वेद गृहोद्योग निर्मित वाडी मसाले, शंभर टक्के घरगुती व नॅचरल मसाले. स्वादिष्ट व दर्जेदार जेवणाची मजा म्हणजेच वाडी मसाले. होम डिलिव्हरी उपलब्ध. तसेच वेद गृह उद्योग आमच्या येथे हळद, चटणी, धनिया पावडर, मसाले, काश्मीरी चटणी इत्यादी होलसेल व चिल्लर दरात मिळेल. प्रोप्रायटर आशा खोलगडे, विराटनगर, Digras. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद बावीस बेचाळीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. मोकाट जनावरांचे पालनकर्त्यांना Digras न्यायालयाचे समन्स. जबाब नोंदण्याकरिता आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दिली तारीख. दिवाणी न्यायाधीश कस्तर Digras येथे Digras शहरातील मोकाट जनावरे पालनकर्त्या विरोधात ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्यामार्फत पुंडलिक गोविंदराव गावंडे, सामाजिक कार्यकर्ता Digras यांनी याचिका दाखल केली असून नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट चे कलम दोनशे चौऱ्याण्णव तरतुदी अंतर्गत Digras शहरात नगरपालिका हद्दीतील संपूर्ण वार्डात मोकाट जनावरे वऱ्हा पालन हे विना परवानगीने करीत असून त्यापासून नागरिकांना त्रास होऊ नये याकरिता मोकाट जनावरांचे पालन करते यांच्या विरुद्ध कायम मनाई हुकमाचा आदेश होण्याबाबत Digras न्यायालयात याचिका दाखल केली. याचिकेमध्ये मुख्याधिकारी नगर परिषद Digras तसेच आरोग्य निरीक्षक नगर परिषद Digras यांच्यासह बारा इसमाविरोधात याचिका दाखल केली. यावर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला याबाबत समन्स दिले असून आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Digras न्यायालयात जबाब देण्याकरिता हजर राहण्याचे सर्वांना सांगितले आहे. मोकाट जनावरांपासून दिग्रसकर वैतागले आहे, त्यामुळे आपण याचिका दाखल केल्याचे पुंडलिकराव गावंडे यांनी यावेळी म्हटले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.